त्यांच्याकडे नाही काय. सगळे एका माळ्याचं मनी आहेत.
<laughs> हे नमस्कार मित्रांनो, welcome back. तर गुड मॉर्निंग. तुम्ही सर्व बोलत असाल की हा नक्की सनी आला कुठे, डायरेक्टली संगमेश्वरातून नक्की हा आला कुठे. तर मी आलो आहे खेडला माझ्या मामाच्या गावी. आणि तर तुम्ही बघू शकता ही आमच्या मामाची, म्हणजे माझ्या आजोबांची, मामाच्या वडिलांची काजूची बाग. तिथे डायरेक्टली <laughs> तर डायरेक्टली इथं आलो आहे. मध्ये काही शूट करायला नाही भेटलं कारण मॉर्निंगला उठलो टायमात, म्हणजे उशीर नव्हता आला, पण कसं डोळ्यावर झोप होते. 4:30ला उठलो मॉर्निंगला, 6:30ची ट्रेन होती संगमेश्वरातून खेडला येण्यासाठी. STने आलो नाही कारण की पुढे एक पाकोलीतून किंवा आमच्या इकडे मामाच्या इकडे यायला STया गाड्या कमी असतात, त्यामुळे बोललो सकाळी लवकर निघूया.
तर मॉर्निंगला निघालो 4:30 वाजता, रिक्षा होती, रिक्षाने आलो. नंतर तिथून मग ट्रेनसाठी रेल्वे स्टेशनसाठी ST गेली, STतून आलो. म्हणजे कुठे 6:30ची गाडी 7 वाजता आली, लेट झाली गाडी. 7 वाजता येऊन मग इथं 8:30ला पोहोचलो. तर तेवढ्यात बाबांचा फोन आला की कुठे आहात म्हणून विचारला. तर बाबा पण होते गावतल्यात आलेले. बोललो बघत झालं. मग गावतल्यातून बाबांना फोन केला 9 वाजता खेडला. खेडमधून ते बघितलं की दापोलीतून गाडी सुटणार असे पांगाईसाठी, तर ती गाडी 9:15ची आम्हाला काय भेटणार नव्हती वाकोलीत येऊन. मग उन्हवरे गाडी आली, वाकोलीत पोचलो दापोली गाडी पकडून. तर उन्हवरे गाडी दिसली, तर ती गाडी पकडून आम्ही गावतल्यात आलो. गावतल्यात बाबा भेटले. बाबांसोबत आत्ता डमडमनी इथे आले बाबांच्या बागेत, डायरेक्टली बाबांच्या बागेतच बागेत शूट केलं आहे, कारण टाईम भेटलाच नव्हता अजिबात. तर आता टाईम भेटला आहे, तर बाबांच्या गावी आलो. मस्त निसर्गाच्या ह्याच्यात बघू शकता, खूप सारे झाडं आहेत आजूबाजूला, बागच बाग, काजूची बाग. तर तिकडे क्रांती आहे आणि हा छोटंसं बागेतलं घर आहे बाबांचं, वन RK. चला तर बाबांचं घर दाखवतो आमच्या. माणसं आहेत काही काजू जमण्यासाठी इकडचेच आहेत. काजू. हा बाबांचं घर, काजूमधला बागेतलं घर, मस्त आहे ना? काय घर ए गगमाय
तुला घेऊन पालखी इकडे आले.
पिंपळवाडीतून निघाले पालखी.
हा, इकडून पिंपळवाडीतून परत ते मागे जाणार आणि उद्या ह्यांच्याकडे येणार आहे ना.
गाडी येते रे.
हो हो, काय नाही पडणार तर नाही ना पाठी.
काय झालं नाही ना काही?
काय काय ये तुझा फोटो काढतो.
चलो नमस्कार. तर शिमग्याची पालखीची तयारी चालू आहे. अंगणं सारवत आहेत मुंबईकर बाय, अंगणं सारवते, दाखवतो चला. हे बघा,
देवान दिला नाही माप.
पाणी आणून दमलो आहे मित्रांनो, खूप पाणी लागतंय या बायकांना.
पाणी आणताना काढला नाही काय फोटो?
मग
पाणी आणताना
हे बघा किती बालड्या आणल्या बघा,
तर पाणी आणताना नाही काय फोटो काढला?
काढला मग. हा मित्रांनो, माती म्हणजे खडे वगैरे काढून झालेत आत्ताच एवढ्या मैदानाचे बघा. आणि इकडे क्रांतीचा पण सारून झालं आहे. आता सगळं उचला उचल करायची, अवघा अवघा सगळं उचलून साफ करायचं आहे. चला मस्त दिसते ना खेळायला. चला मांजर खाते का बघा चपाती. म्याव म्याव करतायत, म्याव म्याव करतायत, म्याव म्याव करतायत. थांब आलो मी. अरे तुला तिकडे घालतोय बैल, फिरतोय इकडे. खातायत, भूक लागल्यात वाटतं, एवढ्या भुका लागतात, भुका बोलू एवढ्या लागतात. रात्रीचे 9:45 वाजलेत आणि बघा बाहेर आमच्या इथं काय चालू आहे. उद्याची तयारी जोशात आहे. इकडे बघा बाबा इथं तोरण बनवतात नारळाचं आणि इकडे चालू आहे हार विणण्याचं काम उद्यासाठी. ठीक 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 ठीक.
चला मग मित्रांनो, झोपतोय आता. रात्री उशीर झाला आहे, 11:45 झालेत. मॉर्निंगला लवकर उठायचं आहे. मुंबईकर आमचे निघालेत यायला, सकाळी येतील आम्हाला उठवायला तसे पण, तरी पण लवकर झोपलं पाहिजे, सकाळी लवकर उठायचं आहे. तर बाय बाय, गुड नाईट. चला पुन्हा भेटू उद्या नवीन एका व्हिडिओ.